लाडक्या बहिणीचा भार आता सरकारी तिजोरीवर पडलेला आहे आणि हे खरं आहे, त्यात लपवण्यासारखं काहीच नाहीये. मंत्री छगन भुजबळ यांनी प्रांजळ कबुली दिलेली आहे. खरं तर लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर टीका होते, तरच लाडकी बहीण या योजनेसाठी इतर विभागांचा, इतर खात्यांचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात येतोय अशी सुद्धा टीका होते आणि या लाडकी बहीण योजनेमुळेच सरकारी तिजोरीवर भार पडतोय, इतर महत्त्वाच्या प्रकल्पांकडे देण्यासाठी सरकारकडे निधी उपलब्ध नाही अशी सुद्धा टीका होते. मात्र मंत्री छगन भुजबळ यांनी याच संदर्भातली प्रांजळ कबुली दिलेली आहे. तर मिश्किलपणे त्यांनी यावर भाष्य सुद्धा केलेली आहे. शेवटी लाडक्या बहिणीचे पैसे लाडक्या भावाच्या घरातच जातात ना, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तर लाडकी बहीण ही थोडी सगळे पैसे खर्च करते, छगन भुजबळ यांनी ही मिश्किल टिप्पणी सुद्धा केली आहे.
ते लपवायचं काय? अहो, 44 1-2 हजार कोटी रुपये की 500 कोटी रुपये बाजूला झाले आणि एकाच वेळा झाले तर ठीक आहे. दरवर्षी सर 44-45 हजार कोटी रुपये जर बाजूला काढायचे असतील आणि या नवीन योजनेसाठी, तर इतर खर्चांवर जे आहे ताण येणारच आहे. तुमच्या घरामध्ये सुद्धा तुमचं एक विशिष्ट उत्पन्न आहे का 30,000 का 40,000 रुपये आणि एकदम 20,000चा काय दुसरा एक फटका बसला, काय आजारपणाचा आहे, लग्नाचा आहे, शिक्षणाचा काय असेल, तर आपण इतर खर्चाच्या बाबतीत मागे पुढे करतोच ना.